कथेचं नाव आहे पाषाण माया. कथासंग्रह थांबलेल्या सावल्या. लेखक Pradeep okay. मॉर्निंग वॉक घेऊन शांताराम वागळे घाईघाईनं घरात शिरले आणि त्यांनी गॅसवर चहाचे आदरण ठेवले. एकीकडे दूध तापत टाकले आणि पोह्याचा डबा काढून पोहे पण भिजवले. चहाला उकळी आल्याबरोबर तो गाळून ठेवला. दुधाचा गॅस छोटा केला. काल लक्षात न राहून दूध उतू गेलं होतं. कपाट उघडून बिस्किटं काढली आणि ट्रेमध्ये व्यवस्थित लावली. दूध वर आल्याबरोबर त्याने गॅस बंद केला आणि तो बंद करत नाही तोच बाहेरून आवाज ऐकू आला, तोडा तोडा, फुकटची फुलं तोडा, तुमच्या तीर्थरूपानं लावली आहे ना बा, मग तुमचं काय जातं? अरे 5 रुपये टाकले की फुलाची पुडी घरपोच मिळते, पण यांना आपलं फुकट पाहिजे ना. माझीच मती फिरली होती म्हणून पुण्यामध्ये बंगला बांधला. आमच्या गावी असं नव्हतं हो. आता काय तोड तोडून पळता हो? हा, अहो घ्या ना घ्या ना, उरली आहेत अजून झाडावर, सगळी काढून घ्या. आपल्या बंगल्याबाहेर दुकान मांडा, 4 पैसे मिळतील मग. आणि मग 2 रुपये वाचवण्यासाठी रिक्षा कोपऱ्यावर थांबावी लागणार नाही, घरापर्यंत आणता येईल. चेन आहे की नाही? शांताराम चहाचे कप भरता भरता स्वतःशीच बोलू लागले. आले जमदग्नी आले. काय परफेक्ट नाव ठेवलं होतं यांचं आजी आजोबांनी. हे एक बरं झालं माझं नाव परशुराम नाही ठेवलं. ते पुटपुटत होते तो जमदग्नी वागळे चपला काढून घरात शिरले. गोट्या चहा आणतो बाबा. जमदग्नीने गोट्या म्हणून हाक मारली की अगदी लहानपणापासून शांतारामला भयंकर राग यायचा, तसा आत्ता देखील आला. पण तो घेऊन ते चहा घेऊन बाहेर आले आणि जमदग्नीच्या समोर ठेवला. तुझा झाला का? हो आणतो ना, असं म्हणून ते चहा घेऊन त्यांच्या समोर बसले. बाबा अहो रोज सकाळी सकाळी काय आहे, कशाबद्दल बोलतोयस? बशीमध्ये चहा ओतून एक भुरका मारून जमदग्नी बोलले. अहो नेली चार फुलं शेजारी, काय बिघडते, तुम्ही कुठे पूजा करता? शांताराम म्हणाले. गोट्या प्रश्न फुलांचा नाही, तत्वाचा आहे. अहो कसलं तत्व? नाहीतरी फुलं झाडावरच तुटून जाणार. ती देवाच्या अंगावर पडली तर पुण्य आपल्याला देखील मिळणार आहे ना. अरे काय करायचं ते पुण्य मिळून? गेल्या जन्मीची पाप अजून फेडतोय आपण, त्यातली काही उरली तर मग ह्या पुण्याचा काही उपयोग ना. चहामध्ये साखर कमी टाकली आहेस. हो, तुम्हाला साखर कमी खायला सांगितले डॉक्टरने. त्याला काय कळतं रे? आणि ही भुशाची बिस्किटं कुठून आणलीस रे गोट्या? ती खास बिस्किट आहेत. ही खास? अरे कुत्रे पण खाणार नाहीत. हो म्हणून तर खास आहेत. यातून कमी साखर जाते. तुमचं वजन जास्त आहे गोट्या. अरे आयुष्यभर हेच वजन पेलत आलोय, कमावलेलं शरीर आहे, कळलं? म्हातारा झालो म्हणून काय झालं? पायांना सवय आहे या वजनाची.
आमच्या या देहामुळे समाजात पण वजन टिकून होता मी. तू रांडीच्या तसाच राहिलास, पाप्याचं पितर. नुसता मोठ्या आवाजात आरडाओरडा करून समाजात वजन राहतं त्याला दहशत म्हणतात. शांताराम पुटपुटले. कान शाबूत आहेत माझे, माहितीये. जेवणाचं काय तूच करणार आहेस ना, मग काही केलं तरी एका चवीचं लागतो. कर तुला काय वाटेल ते. तुझी आई असती तर सांगितलं असतं तिला, मस्त वांग्याची भाजी कर, पोळ्या पोळ्या काय सुरेख करायची रे, रेशीम नुसतं. नाहीतर तू रोट करतोस एक एक, हत्तीला रोटच लागतात. पुटपुट नको कोट्या, घाणेरडी सवय आहे तुझी, तुझ्या आईसारखी देवी होती रे ती. तिची पुटपुट कधी नीट ऐकली असती तर ती काय म्हणते असं म्हणला नसतं. काय नीट बोल स्पष्ट. हा, आंघोळीचं पाणी काढ, गीजर चालू आहे. अरे एक नवीनच. अरे ते गरम गार मिळत म्हणजे पाणी मिसळणं आम्हाला जमत नाही रे. प्रयत्न केला तर सगळं जमतं. धोतर कुठे आहे माझं? दांडीवर आहे, काढून घ्या. गोट्या, तुला आज काय झालंय रे? काही नाही. मग बापाला उलट उत्तर देतोय, मग काय करू? कंटाळा आलाय मला, रोज रोज तेच तेच तेच. अरे बाप झालं म्हणून काय झालं? अहो मी देखील साठीला आलोय आता. किती किती म्हणून ऐकून घ्यायचे. पण आता मी ठरवलंय, मी घरातील ही कामं करणार नाही. करणार नाही? अरे मग कोण करेल? उपाशी मारायचं का आम्ही? मला फक्त चार ठाव खाण्याची पडली आहे. माझी बायको होती तेव्हा ती करत होती, पण आता ती गेली, आई पण गेली. गुणाची होती हो सुनबाई. तिच्या हात हयातीत कधी हे शब्द बोललात का? नाही बोललात. निदान वर तरी सुख लाभलं असतं तिला. काय बोललो रे मी तिला कधी? तू तिकडे लांब होता चांदपूरला, आम्ही इकडे. कधी वेळ आली रे तिला बोलायची? हो, पण जेव्हा कधी भेट व्हायची तेव्हा टोमणेच मारायचात ना. अरे तो सुद्धा कौतुक करण्याचा एक प्रकार आहे, हे मला माहित आहे. तुमच्याजवळ कौतुक करण्याचे हजार प्रकार आहेत, पण त्यातल्या एकाही प्रकारात गोडवा नाही. मला वाटतं तो सारा गोडवा ना तुमच्या रक्तात साठून राहिलाय. आता बोललास त्याला काय म्हणायचं रे? कुचकत बोलतोयस ना, तळ कोकणातून आल्यासारखं. बाकी तुझा जन्म तिथलाच, राजापूरचा. संस्कार पण आपले आजो होते, ते तुझे आजोबा तसेच कुचकट रीतीत होते हो, पण आसरत पसरत पसरत होते तुमच्या देशावरच्या लोकांसारखे. आंघोळ करणार आहात का इथंच बोलत होणार आहात? आज एक बाई येणार आहे भेटायला. काय बाई? आपल्या घरात कशासाठी? स्वयंपाक आणि इतर कामे मी त्यांच्यावर सोपवणार आहे. आता कृपा करून आंघोळ करून घराबाहेर पडावे. घराबाहेर पडावे? हाकलून देतोस का काय मला? हा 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 बंगला मी बांधलाय, मी पण पैसे दिले आहेत त्याला. पण तुम्ही फक्त ती बाई येईल तेव्हा घरात राहू नका एवढीच विनंती आहे. आता मी कुठे जाणार? कुठेही जा, अगदी बागेत बसून राहा, पण घरात राहू नका. अरे पण का? हो तुम्ही मध्येच असं काहीतरी बोलता की घरात कोणी कामालाच तयार होत नाही. हे एक नवीनच. मी काय बोललो?
अरे काय नाही बोललं ते सांगा ना. मागच्या वेळेला एक बाई आल्या, कामाचं नक्की केलं आणि तुम्ही तिला विचारलं पोळ्या करता येतात का? ती म्हणली हो. मग तिला मग करून दाखवायला सांगितलं. ती बिचारी घाबरून गेली. तिने दोन केल्या, त्यातली एक कच्ची राहिली, दुसरी करपली. तर काय गजब केलाय तुम्ही. मग कच्ची किंवा करपलेली पोळी खायची होती का आपण? अहो पण त्या बाईंना आपण कामावर ठेवलंच नव्हतं ना तोवर. नीट सांगून सुधारता आले असतं ना. ती शिव्या देत निघून गेली. ती तर गेलीच, बर तुमची इतकी प्रसिद्ध केली तिने गावावर की दुसरी कोणी बाई फिरकली नाही ती वर्षभरात. त्या धुण्या भांड्याच्या बाईला स्वच्छ कामासाठी इतका त्रास दिलात की महिन्याचे पैसे न घेताच निघून गेली. आता तुम्ही तुमचं धोतर तुमच्या हातानं धुताना मग पहा त्याकडे जरा कट्ट झालंय. हे बघ गोट्या, मला गोट्या म्हणू नका, मी गोट्याच म्हणणार. कोणाच्या बापाची भीती आहे मला? हा तर गोट्या, हे बघ, माझा हेतू आपलं उर्वरित जीवन सुखाचं व्हावं हाच आहे. हे बघ, मदतनीस चांगले असले ना की काम चांगले होते. तुला माणसांना ओळखता येत नाही. हे पहा, HR manager होतो कंपनीमध्ये. कंपनीचं सोड रे, घराचं म्हणतो मी. घरामध्ये फक्त तुम्हाला आजवर ओळखू शकलेलो नाही मी. हे बघा, आज आपल्या सुदैवानं एक बाई कामाला तयार होण्याची शक्यता आहे. कृपा करून मध्ये खोडा घालू नका. मला माझ्या पद्धतीनं काय ते ठरवूया. बरं, नाही बोलणार मध्ये. नाही, तुम्ही बाहेरच जा, तुम्ही बाहेरच जा. असं करा, बँकेत जाऊन या, तो तुमचा चांगला टाइमपास आहे. नको का? अरे काय सगळे लेखा ते आळशी ओंडे, एक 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 जण अंग सोडून काम करत नाही. मग माझा रागराग होतो. मग जवळच्या बागेत नुसते जाऊन बसा. हो नाही करता करता जमदग्नी वागळे घराबाहेर पडले आणि शांतारामनी निश्वास टाकला. सकाळपासून काम करून थकले होते. त्यांनी पेपर उचलला आणि वाचू लागले. इतक्या दारावरची बेल वाजली तर दारात जमदग्नी हजर. काय झाले बाबा, परत का आलात? <laughs> अरे ह्या बाई पत्ता विचारत होत्या, तो आपलाच निघाला म्हणून बरोबर घेऊन आलो. जमदग्नीच्या मागून एक मध्यमवयीन स्त्री प्रकट झाल्या. नमस्कार, मी सावित्री. म्हणजे तुम्हाला कामवाली हवी होती ना, म्हणून मी आले. हो हो बरोबर, नमस्कार. शांताराम यांनी डोळ्यांनी खुणा करून जमदग्नींना जा म्हणून सांगितले, पण ते आत येऊन बैठकीवर ऐसपैस बसले. सावित्री म्हणालात का तुम्ही? आडनाव काय? जमदग्नींनी विचारले. ऐनापुरे. असं असं, कुठे राहता? तिकडे गोखले नगरला. मी काय म्हणतो, मध्ये शांतारामांनी बोलण्याचा प्रयत्न केला. गो तू थांब शांताराम. मी काय म्हणतो, लांब नाही का पडणार तुला? लांब नाही तसं, बस ते येऊ शकते ना.
शांताराम म्हणले, अरे तिला बोलू देत की, बोल सावित्री. अगं अगं तुका म्हटलं तर चालेल ना तुला? नाही म्हणजे काय, चालेलच पाहिजे, पोरीसारखी आहेस तू माझ्या. अहो तुम्ही मोठे आहात ना, अगदी बापासारखे, चालेल की. काय काय करता येतं तुला? काय म्हणजे सगळेच की, धुणी भांडी केर कचरा ते ठीक ग, स्वयंपाकाचं काय येतं त्यांना सगळं, म्हणजे तसं म्हणूनच बोलावलं ना मी त्यांना. गोट आपले शब्दावरून जमदग्नी म्हणे, शांताराम जरा पाणी घेऊन ये. तर सावित्री येते की, पोळी भाजी भात भाकरी पिठलं सगळं येतं. बरं पैसे किती घेणार? आता तुम्हीच ठरवा की, मी काय सांगू. त्या शांतारामांना किती देता? हो हो बाई मी यांचा. शांताराम त्या बाईचा गैरसमज दूर करण्यासाठी पुढे झाले. गो गो शांताराम, तू मगापासून मध्ये मध्ये का बोलत आहेस? अहो पण ही बाई मला चक्क तुमचा हा म्हणजे हा समजत आहे. मग समजू दे ना घटकाभर, नंतर तिला कळणारच आहे ना खरं काय ते. हा तर सावित्री तुला किती पैसे द्यायचे आम्ही? तेव्हा सावित्री शांतारामच्या कानाशी फुसफुसली, हो शांताराम तुम्ही सांगा ना, म्हणजे तुम्ही इथले जुने लोक आहात, आता या आजोबाला कसं पटवायचं ते तुम्हीच सांगू शकाल. अहो सावित्रीबाई मी यांचा कळलं मला, तुम्ही यांचे विश्वासू आहात, भाजीपाला किराणा सामान तुम्ही आणतच असाल, हात तर मारतच असाल ना, म्हाताऱ्याला काय कळते सांगा ना. काय खुसफुस चालली आहे तिकडे? सावित्री मी काय विचारतो, किती घेणार तू, कसं काय कामात आहे? काही पण द्या. तुमच्याकडे बाई माणसं कोण कोण आहेत? अहो हे बघ, मी आणि हा शांताराम, बाकी कोणी नाही. अगं बाई म्हणजे आता म्हणजे काय कळत नाही, कोणी नाही म्हणजे नाही. अहो आजोबा म्हणजे तुमचं लग्न नाही झालं? देवा रे, आता हिला सगळा इतिहास सांगू का? सावित्री तुला नसत्या चौकशा करायची गरज नाही. अहो आम्ही दोघे आहोत, या दोघांचं काम करावं लागेल. बाई ग, म्हणजे तुमचे आणि तुमच्या नोकराचं पण काम मीच करायचं? डोक्यावर बसून ठेवलाय तो या शांतारामला तुम्ही. अहो बाई मी मगापासून काय सांगतोय, मी नोकर नाही, मी यांचा मुलगा आहे शांताराम. असं होय, मला वाटलं. तुम्हाला काय वाटलं ते जाऊ द्या. हे बघा, या घरातील सगळी कामं करायची आहेत, जेवून खाऊन 2000 मिळतील, चालेल? जमदग्नी म्हणाले, चालेल की, मग ठीक, लागा कामाला. गोट्या, अगं बाई आता हा गोट्या कोण आणखीन? आता तर म्हणालात आम्ही दोघे आहोत म्हणून. हळूच एक माणूस वाढवता का आजोबा? ते नाही जमायचं. नक्की किती माणसं ते सांगा आत्ता. अगं ग गोट्या म्हणजे ते ते मला मला गोट्या म्हणतात. सावित्रीनं फिसकन असून शांतारामांकडे पाहिलं आणि झटका मारून म्हणाली, चला काम दाखवा मला. बाबा मी काय म्हणतो, हे असं एकदम कामाला सांगायचं म्हणजे? शांताराम, मग काय करावं असं तुझं म्हणणं आहे?
पण जरा चौकशी करूया, म्हणजे कोण कुठली ते, का लग्न का करायचंय तिच्याशी? काहीतरी बोलतोयस गोट्या. मगाशी तर म्हणत होतास की माझ्यामुळे कामाला बाई मिळत नाही, आता मिळाली आहे तर नको म्हणतोस. आणि मला चेहऱ्यावरून कळतं माणूस, जा आत, तिला समजवत कामाचं. तुमच्यापेक्षा मला जास्त कळतं ही बाई चांगली नाही. शांतारामचे म्हणणे खरे ठरले. घरातून एक दोन वस्तू नाहीशा झाल्या लक्षात आल्यावर कणिक तांदूळ अचानक संपलेले दिसले आणि त्या बाईची हकालपट्टी झाली. जमदग्नी वागळे हे एक अजब रसायन होतं. वयाच्या 18व्या वर्षी मॅट्रिक झाल्यावर ते घराण्याच्या परंपरेप्रमाणे सरकारी नोकरीत चिकटले. लहानपणापासून व्यायामाची आवड होती. आपला रिकामा वेळ त्याला तालमीमध्ये घालवेत. तांबूस गोरा रंग आणि व्यायामाने कमावलेलं धिप्पाड शरीर यामुळे ते वयापेक्षा मोठे दिसत. जमदग्नींचे वडील रिटायर झाले आणि काही दिवसातच त्यांना क्षयाची बाधा झाली आणि 3 मुलगे आणि 2 मुली असा परिवार मागे सोडून ते वैकुंठवासी झाले. जमदग्नी त्यावेळेस 19-20 वर्षाचे होते, सगळ्यात मोठे. त्यामुळे साहजिकच संसाराची सगळी जबाबदारी अंगावर पडल्यानं अकाली मोठेपणा आला. सुदृढ शरीरामुळे आणि या अंगावर पडलेल्या मोठेपणामुळे स्वभावामध्ये एक प्रकारचा कठोरपणा देखील आला. पण त्यांनी आपली जबाबदारी कुशलतेनं पेलली. हळूहळू सगळं स्थिरस्थावर होत होते. तोच एक दिवस तालमीच्या बाहेर त्यांनी एका दारुड्याशी किरकोळ कुरबुर केली. जमदग्नींकडून 2 थोबाडीत खाल्लेल्या दारुड्याने पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. त्याची चौकशी करण्यासाठी आलेल्या पोलीस शिपायाला देखील त्यांच्याकडून थोडीशी धक्काबुक्की झाली. त्याच वेळेस 42 चळवळ जोरात होती. नेमका त्यातलाच एक मोर्चा तिथून चालला होता आणि हा प्रकार पाहून त्यांनी जमदग्नींच्या विजयाच्या घोषणा दिल्या आणि काही कल्पना नसताना जमदग्नी उगीच्या उगी चळवळीत ओढले गेले. रात्री जमदग्नीच्या नावाने पोलीस वॉरंट निघाले. अटक झालेले जमदग्नी एक महिना तुरुंगात राहून घरी आले, पण स्वभावाने अजून तिरकस होतच. एक तर या तुरुंगवासाने त्यांची सरकारी नोकरी गेली आणि शिवाय ब्रिटिश सरकारचे विरोधक म्हणून शिक्का बसला, त्यामुळे कुठे नोकरी मिळाला. मग आपले घर आणि छोटी शेती विकून त्यांनी गाव सोडलं. ते सरळ साताऱ्याजवळ आपल्या आजोबाच्या गावी आले. तिथे त्यांनी एका मारवाड्याकडे हिशेबनिसाची नोकरी पत्करली. उंचे पुरे धिप्पाड जमदग्नी मारवाड्याला फार आवडले होते. ते आपल्या कर्जदारांकडे त्यांनाच वसुलीकडे पाठवत होते. उंच आवाजात जरबेनं बोलणारे जमदग्नी जवळपासच्या गावातून वसुली करू लागले. या गावात कुटुंबाचे बस्तान बसले. गावात भिक्षुकी करणाऱ्या ओगले गुरुजींना आपल्या लग्नाचे वय उलटून गेलेल्या भाचीसाठी हे स्थळ योग्य वाटले आणि जमदग्नींच्या आईशी बोलणी करून त्यांनी हा विवाह घडवून आणला. त्या धिप्पाड माणसाकडे नाजूक चणीची जान्हवी लग्न झाल्या दिवसापासून घाबरूनच पाहिजे, पण तिच्या पायगुणाने म्हणा किंवा काही म्हणा वागळे कुटुंबाचे भलेच झाले. लग्न झाले आणि त्याच दिवशी भारत देश स्वतंत्र झाला.
त्याबरोबर जमदग्नीचा स्वातंत्र्य सैनिक म्हणून सत्कार देखील झाला आणि कोणाच्या तरी प्रयत्नाने जमदग्नींची गेलेली नोकरी परत मिळाली. सगळे स्थिरस्थावर झाले. त्यानंतर त्याच वर्षात शांतारामचा जन्म झाला. शांताराम दात्याच बुद्धिमान, पण बाप लेकांचं लहानपणापासून कधीच जमलं नाही. बरेच वेळा छोट्या छोट्या कारणानं सगळ्यांवर आरडाओरडा करणारे जमदग्नी गावभर प्रसिद्ध होते. घरामध्ये देखील काही वेगळं नव्हतं. कोणाला मारहाण कधी केली नाही, पण त्याचा एक प्रकारचा दरारा होता. शांताराम फायनलची परीक्षा उत्तम पास होताच हायस्कूलसाठी जिल्ह्याच्या गावात आला. त्याच्या शिक्षणाचा वडिलांनी चोख बंदोबस्त केला होता. सुट्टीमध्ये घरी आलेला शांताराम कधी वडिलांसमोर उभा राहत नसे. आई, आत्या, मावशी अशा बायकांच्यातच तो वावरत असे. त्यामुळे तो थोडा शामळू झाला होता. जमदग्नी त्याला व्यायाम करायला सांगायचे. त्यांच्यासमोर उगाच 4-2 दोर बैठका काढून दिले की ते लगेच घरातून नाहीसे व्हायचे. जमदग्नी येता आता काही ना काहीतरी कारणावरून पेटलेलेच असायचे. जान्हवी अतिशय कामसू आणि गुणी होती. उत्तम स्वयंपाक करायची. सतत स्वयंपाकघरात वावरणारा शांताराम पाहून पाहून घरातली बरेच पदार्थ करायला शिकला. मॅट्रिक झाल्यावर तो पुण्यात कॉलेजला आला. पदवी घेऊन एका कंपनीत उत्तम नोकरी मिळाली आणि तो दूर चांदपूरला गेला. त्या सुमारास अगदी छोट्याशा आजाराने जान्हवीचे निधन झाले. त्यानंतर जमदग्नींनी शांतारामाचा विवाह ठरवला. वडिलांचा स्वभाव माहीत असल्यानं शांतारामने कुठलेही वाडेवाडे न घेता लग्न केले. त्याची बायको खरोखरच छान होती. संसार व्यवस्थित चालू झाला. अधूनमधून तो वडिलांना आपल्या नोकरीच्या गावी आणायचा, पण दोघांमध्ये विशेष संवाद व्हायचा नाही. झाला तर वादच व्हायचा. पण शांतारामची बायको मध्यस्थी करायची. जमदग्नी रिटायर झाले आणि आलेल्या पुंजीमध्ये त्यांनी घर घ्यायचे ठरवले. पण ते पैसे पुरेसे नव्हते म्हणून शांतारामने देखील पैसे घातले आणि दोघांनी मिळून पुण्यात एक बंगला घेतला. शांताराम मुलगा झालंच ते आणि पत्नी देखील अकालीच वारली. मग ते देखील सेवानिवृत्ती घेऊन या पुण्याच्या बंगल्यात येऊन राहिले. दोन्ही विधुरांचा हा असा संसार सुरू झाला. जमदग्नींना चवदार जेवणाची सवय होती. बायको गेल्यानंतर जवळपासच्या खेड्यातील एक कुटुंब त्यांनी घरी आणून ठेवलं होतं. त्यामुळे त्यांना अगदी घरगुती जेवण मिळत असे. पण इथे पुण्यामध्ये त्याची फारच पंचायत झाली. पण शांताराम आले आणि सगळं सुधारलं. लहानपणी शिकलेला स्वयंपाक शांतारामांच्या कामी आला. ते उत्तम स्वयंपाक करीत, पण जमदग्नींनी कधीही त्यांना नावाजले नाही. सतत काही ना काहीतरी खोड काढीत असायचे. पण आताशा मात्र शांतारामांना कामाचा बराच कंटाळा येऊ लागला होता. त्यांनी घरामध्ये कामाला माणूस ठेवायचे खूप प्रयत्न केले, पण जमदग्नीच्या स्वभावाने वेळोवेळी ते यशस्वी होऊ शकले नाही. गेले 4 दिवस शांतारामांना जरा कणकणच वाटत होती. आज सकाळी तर त्यांना उठवेनाच. जमदग्नी नेहमीच्या वेळेला उठले आणि ते गोट्या उठा फिरायला चला असा आवाज दिला. शांताराम उठले नाहीत म्हणून त्यांनी जवळ जाऊन पाहिलं. मग पुन्हा मोठ्यांदा आवाज दिला. शांतारामांनी डोळे उघडून पाहिले आणि तुम्ही पुढे व्हा, मी आलोच असे खोडावले.
जमदग्नी फिरून परत आले तरी झोपलेले शांताराम उठत नाही ते पाहून ते जरा चरकले. जवळ जाऊन त्यांनी कपाळावर हात ठेवून पाहिला. अंग गरम वाटत होते. ते स्वयंपाकघरात आले आणि त्यांना चहाची तल्लफ आली होती, म्हणून त्यांनी चहा करायचं ठरवले. पण आजवर कधी स्वयंपाकघरात न आलेले ते पूर्णपणे गोंधळून गेले. खूप मेहनतीनं त्यांना एक पातेलं मिळालं, पण ते खूप मोठं होतं. पण इलाज नाही म्हणून त्यांनी त्यातले थोडे पाणी घेतले. मग त्यांना एक कप दिसला. ते पाणी त्या कपात ओतले. पातेल्यातले उरलेले पाणी ओतून घेऊन त्यांनी कपातल्या पाणी पातेल्यात ओतले. मग ते दूध शोधू लागले. फ्रीजमध्ये एका पातेल्यात दूध मिळाले. खूप झटापटीनंतर त्यांना गॅस पेटवण्यात यश मिळाले. पातेले गॅसवर ठेवून ते चहा पावडर साखर शोधू लागले. साखरेचा डबा मिळाला. त्यातील साखर चिमटीने टाकली, पण चहा पावडर शोधू लागले. एका डब्यात काळं काहीतरी दिसलं. ते उघडून पाहिलं. वास घेतला तर तो मसाला होता. तोवर पाणी उकळू लागले होते. त्यांनी गॅस बारीक केला आणि त्यांना चहा मिळाला. तो चिमटीने टाकून त्यांनी गॅस बंद केला. आता गाळणी शोधू लागले. ते घासायच्या भांड्यात पडले होते. ते वसळून त्यांनी चहा कपात गाळला आणि त्यातून <clears throat> फ्रीजमधून काढलेले दूध घेतले. ते स्वतःवर खूप खुश झाले. मग एक घोट घेतल्यावर त्यांच्या लक्षात आलं की फ्रीज मधल्या दुधामुळे चहा गार झाला होता, तसेच साखर पण कमी आहे. मग त्यांनी कपातील चहा परत पातेल्यात ओतला, गॅस पेटवला, साखर टाकली आणि तो चहा गरम केला. कपात ओतला आणि लक्षात आलं की गाळायचे विसरले. मग परत भांड्यात ओतून कपमध्ये चहा गाळला. या साऱ्या उद्योगात बराचसा चहा ओट्यावर सांडला. मग त्यांनी घोट घेतला आणि ते खुश झाले. मग त्यांना लक्षात आलं की हा एकच कप चहा आहे. त्यांनी बाहेर डोकावून पाहिले. शांताराम पांघरून घेऊन झोपून गेले होते. त्याने एकदा चहाकडे आणि एकदा शांतारामकडे पाहून काहीतरी निर्णय घेतला आणि ते शांताराम जवळ बेडपाशी आले. शेजारी खुर्ची घेऊन त्यावर बसले आणि शांतारामाच्या कपाळावर हात ठेवून पाहिला. कणकण होती. त्याने अलगदपणे त्याच्या डोक्यावर हात फिरवला. त्यावर शांताराम झटकून जागे झाले. अर्धवट उठून ते जमदग्नींकडे पाहिले आणि म्हणाले, बाबा, अरे हा घे. जमदग्नी, चहा कोणी केला? मी. त्याबरोबर जमदग्नीच्या खांद्यावरून ते स्वयंपाकघराकडे गापून नजर टाकली. काय पाहतोस काय तिकडे? काही नाही, एकच चहा तुम्हाला. अरे मी दोन चहा करायचा प्रयत्न केला पण शेवटी एकच झाला. शांताराम हसले. हसू नकोस आणि उठू पण नकोस. खूप मेहनत केली आहे मी या चहासाठी. मुकाट्यानं चहा पी आणि पडून राहा. जमदग्नीकडे आले. शांतारामांनी चहा घेतला आणि त्यांच्याकडे पाहिले. आज जमदग्नींचे डोळे वेगळेच दिसत होते. निळ्या घाळ्या डोळ्यातील त्यांनी कधी न पाहिलेली अशी एक वेगळीच चमक दिसत होती. ते डोळे त्यांच्याकडे रोखून पाहत होते. शांतारामांना जाणवले की त्यांनी आजवर आपल्या वडिलांच्या नजरेला अशा प्रकारे कधीच नजर दिली नव्हती. काय पाहतोस रे गोट्या माझ्या डोळ्यात? जमदग्नी त्यांना ओरडून म्हणतात शांतारामांची नजर चुकली. काही नाही, ते म्हणाले आणि उठून बसू लागले. तुला सांगितलं ना उठायचं नाही म्हणून, उठला तंगड तोडून ठेवीन, लक्षात ठेव. शांताराम पुन्हा त्यांच्या डोळ्यात पाहिले. आता त्यांना कळले. त्या घाऱ्या डोळ्यातून त्यांना दिसत होती ती ममता होती. त्यांना आश्चर्य वाटले.
असा काहीतरी हरवल्यासारखा चेहरा करून बघू नकोस रे माझ्याकडे. मीच आहे तुझा बाप जमदग्नी वागळे, आणि मी चहा केला आहे तुझ्यासाठी, कारण तुला अंमळचा ताप आहे, कळलं? शांताराम कसेनुसे हसले. त्यांच्या कठोर बोलण्यामागील ममता पाहून त्यांचे डोळे भरून आले. आता बायकांसारखी टिपं गाळत बसू नकोस, कळलं? चहा पी आणि मुकाट झोप. असे म्हणून त्यांनी आपल्या डोळ्याच्या कडा पुसले. शांतारामांनी त्यांच्या हातातून चहा घेऊन एका दमात पिऊन टाकला आणि कप अशी बाजूला ठेवून त्यांनी जमदग्नींचे दोन्ही हात हातात घेतले. डोळ्यातून वाहणारे अश्रू न पुसता कितीतरी वेळ दोघेजण एकमेकांकडे तसेच पाहत बसले होते. मग अचानक जमदग्नी उठले आणि त्यांच्या नेहमीच्या आवाजात ओरडून म्हणाले, गोट्या, हे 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 असं काही चालणार नाही हा. बर लवकर बरा हो, सांगून ठेवतोय. बाबा, मला काही झालेलं नाही, मी ठीक आहे. आत्ता चहा करून देतो तुम्हाला. तू झोप, माझा मी करून घेईन. आत्ता नाही का दिला तुला? अहो पण तो तुम्हाला पिवणार नाही. का रे? प्रेमानं दिला की तुला, नाव ठेवलं तुझं. आता प्रेमानं दिलं म्हणून काय गोमूत्र चांगलं म्हणावं घ्यायचं का? मग कशाला प्यायला? ओतून द्यायचा होता बोरीमध्ये. अहो प्रेमानं दिला होता म्हणून तर प्यायलो, पण इतकं प्रेम नको हो. मी आता छान चहा करतो, तो प्या, म्हणजे डोकं शांत होईल. पेपर आलाय, तो वाचित बसा. जमदग्नी परत शांताराम जवळ आले आणि डोक्याला हात लावून पाहिला. अंमळ कमी आहे, पण फक्त चहात बरं का, जेवणाचं नंतर पाहू. कोपऱ्यावरच्या मावशीच्या खानावळीतला आणि चालेल ना? शांताराम हसत हसत म्हणाले. लगेच त्यांच्या अपेक्षेप्रमाणे विस्फोट झालाच. नको, त्यापेक्षा उपास करेन. त्या भयाच्या हातचे खाऊन मारायचं नाही मला. पोळ्या करते का मस्करी करते, आणि आमटी करते तर 7 बुड्या मारल्या तरी डाळ म्हणून सापडायची नाही त्याच्यात. नको नको, त्यापेक्षा मी दही पोहे खाऊन राहू. पण थोडा वेळ थांबून मग म्हणाले, गोट्या जमेल ना रे? बरा आहेस ना नक्की? हो बाबा, तुम्ही आज कधी नाही तो माझ्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला आणि मग लगेच बरं वाटलं. शांताराम असे म्हणतात जमदग्नी पुढे झाले आणि त्यांनी त्यांचे खांदे पकडून त्यांना खुर्चीत बसवले. गोट्या, अरे खरं सांगू का, मलाही अशी माया करताच आली नाही रे कधी कोणावरच. अरे जगण्याच्या लढाईत लढत राहिलो सर्व का, पण माया होती रे, होती नाही आहेच, असतेच रे ती, दिसत नाही काही वेळा. काही लोकांच्या कानात सूर असतो पण गाता येत नाही ना, तसं आहे आमच्या मायेचं. तुझी आई गेली आणि या घरातील माया संपली बघ. मग तुझी बायको गेली, तू असा निपुत्री. अरे एखादं मूल असतं ना तरी भरभरून वाहिली असती ती माया. तुझ्या शपथ सांगतो गोट्या, हे हे कठोर कवच दिसतंय ना, ते खूप खूप मायेनं भरलेलं आहे, अगदी खूप. पण शिंच फार भक्कम आहे रे, ते तुटत नाही. या पाषाणाला कधी कधी हलक्या चिरा पडतात आणि थेंबभर माया झिरपते ही अशी. बोलता बोलता त्यांनी डोळे पुसले. मावा चढून म्हणाले, मग एक सांगून ठेवतो, लक्षात ठेव मात्र, त्या बाईच्या खानावळीतून काही आणायचे नाही. चल चहा कर लवकर आणि बिस्किट पण आण दोन. साली शिंची भूक लागते आजकाल. पाठ फिरवून दाराकडे जाणाऱ्या आपल्या बापाकडे शांताराम नवलानं पाहत उभे राहिले.